जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे अजून एका नवीन युट्यूब व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आता आहे आपल्या रायबो फॉर्मेशन शाखा नंबर एकवीस ची ओपनिंग आणि मी चाललोय छत्रपती संभाजीनगरला. आणि जाता जाता विषय काय झाला, मी अक्षयला तिकडे जाऊन भेटणार होतो, पण अक्षय मला रस्त्यामध्येच भेटलाय. हे बघा, अक्षय आठरे आपला रस्त्यामध्येच भेटलेला आहे. मग आता आम्ही बोललो, अक्षय म्हणला आपण कुठेतरी थांबून मस्त ज्यूस वगैरे पिऊ घर. तो पुण्याला चाललाय. पुण्याला कुठं चाललाय माहितीये का? कोंढव्याला. कोंढव्याच्या इथं उंडरीला त्याचं काहीतरी काम आहे आता. सो ते लोक तिकडे चालले ते. मग आता आम्ही जरा ज्यूस बीस पितो, थोडीशी वार्तालाप करतो त्याच्याबरोबर आणि तिकडून मग निघतो. आणि मधला फुटेज का नाही घातलं माहिती का, लय गडबड होती सकाळी दिवसभर, लय कांड झाले, ते पण सांगतो तुम्हाला कसे.
Vlog.
Akshay sir in the house.
अचानक भयानक भेट झाली एकदम. परत एकदा.
परत एकदा आता तुम्ही आमच्या आम, मी तुमच्या शहरात आणि तुम्ही आमच्या शहरात चाललाय, कसं आहे?
अरे आक्या संभाजीनगरला चाललोय मी आता. आक्याच्या घराच्या बाजूला चाललोय. अं, कुठे?
उंडरी.
उंदरी.
उंदरी नाही रे,
मग उंडरी. उंडरी उंडरी कशाच्या बाजूला?
उंडरी उंडरी.
अरे काय ते कुठे?
आणि हाय
तुम्हीच तुम्हीच.
<laughs> तुम्हीच. मग काय म्हणतो, कसा काय विषय?
बस बाबा, आता जरा एक काम होतं उंदरीला, उंडरीला, आणि तुझं तिकडे होतं.
नाही हा,
तर आता मग मी आक्याला कॉल केला की मी तुझ्याकडे येतोय. आके बोलतोय तुझ्याकडे येतोय. मग आम्हाला मधलाच रोड भेटला. मधल्या ठिकाणी मी घोडेगावला भेटलो आम्ही दोघं मिळून.
मग आम्ही दोघांनी डिसाईड केलं की मग दोघांनी बघितलं तर त्याला वीस किलोमीटर, मला वीस किलोमीटर मध्ये होतं. मग आम्ही इकडे मध्येच भेटलो. आता मी माझं काम करून येतो. हा अजून दोन दिवस आहे पुण्याला, उद्या रात्री निघणार आहे, पण मी रात्रीच आज परत जाईल.
उद्या रात्री निघणार.
सो मग तिकडं आम्ही जरा चर्चा वगैरे करू. आता थंड घ्यायचं, मग थंड घ्यायला भेटत
उद्या आहे की नाही बघू आता, थंड नाही तर कटून जाऊ.
लयच गरम झाले.
डेंजर गरमी आहे.
तिकडे भेटला असतं दूर आहे, पण जाऊ द्या, थांबा बघतो जरा काय शोध. आता आम्ही जात होतो सकाळपासून एवढ्या अडचणी आल्या ते गाडीला, आणि मी तुम्हाला म्हणलो होतो की मी तुम्हाला दाखवतो की काय अडचण आली होती. ते तर झालं, आता दुसरंच एक लपड आलं हो का. गाडीचा ह्याचा पाईपच निघलाय, सीएनजी आहे ना, त्याचा पाईप निघला इथनं डायरेक्ट अक्काच्या अक्का. अचानक मध्ये आवाज आला, फटकन आवाज आला, हवा सुटली. मी म्हटलं काहीतरी विषय आला. गाडी लगेच आम्ही साईडला थांबवली, सगळा विषय झाला. आम्हाला पोहोचायला एक तर उशीर व्हायला लागलाय. सकाळी पण सीन झाला होता की मागचा जो टायर होता ना, सकाळी निघतानाच मला वाटलं होतं की काहीतरी प्रॉब्लेम झालाय. मागचा जो टायर होता त्या टायरमध्ये एवढा मोठा स्क्रू. मी सकाळी म्हणलं जाऊ दे, इग्नोर केलं, पटकन बदललं. परत पुढं आल्यावर परत हीट टेम्परेचरचा काहीतरी प्रॉब्लेम चालू झाला होता. आणि आता हा तिसरा प्रॉब्लेम आहे. आता हे लखन शेटला म्हणलं होतं मी, गाडी तू गावाला नको नेऊ, तिला सीएनजीचा प्रॉब्लेम आहे, तरी पण घेऊन गेलाय.
आपल्या वेळेस नाही झालं काय.
नशीब तू आलाय नीट, नाही तर राहायला बी नसतं.
मी आलो ना भाऊ रिटर्न.
काय शेट, उडल्या उडल्या कसं वाटलं होतं?
लगेच वास आला नाही का. मी म्हणलं माझी तर फाटूनच गेली होती ना. म्हणलं, उडतोय काय म्हणलं, अजून खूप काही गाजवायचंय काय.
डायरेक्ट नेसतं ना, आता जाऊ द्या.
वेरणा वेरणा घेऊन आला असतं तर बरं झालं असतं ना. अजून दोन एक हजार रुपये पेट्रोल गेला.
आणि नाही व्यारणाचा विषय काय, की पेट्रोल पण जातं जास्त आणि गाडीला मग तेवढं स्पेस नाही आहे आतमध्ये. आता ही मोठी गाडी आहे, झोपून विपून जात येतं. आता एकदम विषय झाला, आता माझ्या डोकंच जरा फिरलंय. तर काय आता जाऊ दे, जातो आता पटकन. आता हे ते तर पुण्यातच नीट होईल. आज कुणाच तरी दलिंद्रीच लागले, खरं तो विषय आहेच.
गाडी पंचर.
चला आता लवकरात लवकर जरा जाऊया. तुम्हाला सांगतो, प्रत्येक वेळेस मी सांगत असतो गाडी केअरफुली चालवायला पाहिजे. आता दिवसा ढवळ्या एवढा घाण ऍक्सिडेंट झालाय, मी तुम्हाला ऍक्सिडेंट दाखवतो ऑन the spot. माझ्यासमोर ऍक्सिडेंट आहे. ड्रायव्हर आहे का नाही ते पण माहित नाही अजून, बहुतेक ड्रायव्हर आतमध्येच आहे. मी तुम्हाला दाखवतो थांबा.
थांब की.
एवढा खतरनाक ऍक्सिडेंट आहे, एवढा खतरनाक. ड्रायव्हर आतमध्येच डेड झालाय वाटतं ड्रायव्हर, बहुतेक ड्रायव्हर राहिलं पण नाही वाटतं शंभर टक्के. नाही बहुतेक ड्रायव्हरला काढले का काय, काढलं असेल,
काढलं नाही काढलं. अरे तो आतमध्ये जे बघ की.
काढले. आता आम्ही तिकडे गेलो, बघितलं काही सीन आहे. आता ड्रायव्हर वगैरे तर सगळे वाचलेत, कुणाला काय झालं नाही. दोन लेन आहेत, एक ही लेन आहे आम्ही चाललोय ती, आणि एक पलीकडनं गाडी आहे ती लेन आहे. आता इथं रोडचं काम चालू आहे ऍक्च्युली. हा हायवे एवढा दलिंद्र हायवे, एवढा दलिंद्र हायवे, माझ्यापेक्षा जास्त मी तुम्हाला एकदम प्रॉपर सांगू शकतो, एवढा दलिंद्र हायवे. इथे एवढ्या गाड्यांचे ऍक्सिडेंट होतात, एवढ्या गाड्या जळत्यात बिळत्यात फुटत्यात, वाचत पण नाही. मी मागच्या वेळेस एक ब्लॉग टाकला होता, कियाच होती माझ्याकडे, या डिवायडरवर गाडी डायरेक्ट चढली होती. नशीब मी वाचलो, माझी गाडी पलटी नाही झाली म्हणून, नाहीतर लय बेकार किस्सा झाला असता. आणि आता पण काय झालंय, या रोडचं काम चालू आहे म्हणून त्या साईडला एका लेन मधनं दोन गाड्या चालू केल्यात त्यांनी. आणि त्यात पण आता पुढं कोणतरी थांबवायला पाहिजे ना की गाड्या स्लो करा, पुढं काम चालू आहे. काय नाही, हा ट्रक इथनं निघाला असा तिरका, पुढचा आला डायरेक्ट घुसला डायरेक्ट सगळं. आणि नशीब एवढं चांगलं आहे की तो जो जो ट्रक जास्त डॅमेज झालाय त्याच्या ट्रकच्या माग अख्खेच्या अख्खे केमिकल गॅस आहे, अख्खा आत- आतमध्ये गॅस आहे कसला तरी गॅसची गाडी येते. तो जर चुकून त्याला काय झालं असतं ना, डायरेक्ट ब्लास्ट झाला असता, जागेवर जळले असते दोन्ही गाड्या. आता त्यातले एक ड्रायव्हर तो नॉर्मल होता, त्याला आता दवाखान्यात न्यायला. आता ॲम्ब्युलन्सवाले पण खूप जण भेटले मला तिथं ओळखीचे वगैरे आपले फॅन सगळे मित्र मित्र. तर मग जरा फोटो बिटो झाले सगळे आणि तिथनं जरा मग गर्दी व्हायला लागली हळूहळू. म्हणलं याला परत आपण अडकून जाईल आणि आपले ओपनिंग उशीर होऊन जाईल, त्या हिशोबात आम्ही लगेच निघलो. आणि अजून एक विषय आता बाहेर दाखवतो तिथं काचाच्या, पाऊस येणार आहे पाऊस. आज दिवस कसा चाललाय मला काहीच माहित नाही, पण आजचा दिवस लवकर निघावा एवढीच जरा सध्या अपेक्षा आहे. रामकृष्ण हरी चाललाय डायरेक्ट विषय. चला कंटिन्यू करा, आता बघूया काय होते काय नाही होते. चलो इथं रणजित अण्णा भोसले स्वतः आम्हाला रिसिव्ह करायला आलेले आहेत. कशी चालली आहे तयारी?
हा ओनर टाईप परफॉर्मन्स खूप खूप नाही नाही खूप काय म्हणतात अडचणीचा सामना करून इथपर्यंत पोहोचलेले आहेत.
बाबा
आणि दोन तास आधी दोन तास आधी आता मला कोणच बोलू शकत नाही की मी उशीर होतो. कुठे कुठं लावायची गाडी? चला.
घ- घ्या मग.
फायनली आता आम्ही छत्रपती संभाजीनगरला पोहोचलेलो आहे एवढ्या सगळ्या अडथळ्यानंतर ना. आणि यावेळेस मी प्रॉपर दोन तास आधी पोहोचलेलो ओपनिंगच्या नंतर. प्रत्येक वेळेस मला लेट होतो काही ना काहीतरी कारणाने. यावेळेस प्रॉपर पोहोचलोय. आणि इथं मस्तपैकी अशी रूम आहे एक नंबर कडकमध्ये. आणि इकडं पोरं जरा शेटने आलेला नाही का, प्रॉपर चहा बी मागवला एकदम, कपडे बिपडे वाजवला, चड्डे बिड्डेवर शेट एकदम विषय गोल पृथ्वी गोल. काय म्हणणं तुझं लाखे याच्यावर?
भाऊ फोन फोन लावलेला का विचार ना त्याला, त्याला विचार ना.
एवढ्या हॉटेलमध्ये माझ्या बरोबर आलाय, तिथं मला म्हणतोय चहा चहा कसा मागवला असेल, कसा कसा मागवला चहा, कसा मागवला
पोराला गाडी पाठवली.
आपले पोर आले होते, त्यांना म्हणलं चहा सांग आपलं पाणी बिणी म्हणलं नाही. आणि मी लावलं, अरे ते ऐक की खरं म्हणजे नाही का लावलंच नव्हतं.
म्हणजे हा
त्याला म्हणलं तुम्ही काय घेतलं नाही का? मला लावलं होतं म्हणलं, फोन नाही का, फोनच लागला नाही. मी तो जाऊन सांगितलं तिथे खाली, मग चहा आला.
ह्याला ह्याला माहिती आहे की तिथं फोन असतो, फोनवरनं लावायचा फोन खाली रेस्टॉरंटला, सांगायचं आम्हाला हे पाहिजे. काहीच नाही. मी नंतर म्हणतो अरे जेवायला काहीतरी मागवा लावा. भाऊ फोन नाही लागत, तो फोन नाही लागत. कुठला नंबर लावला?
मग त्यांच्या समोर कसं कर
शंभर नंबर लावला. अरे शंभर नंबर ह्याच्यावर थोडी लागतो. ऑलमोस्ट सगळ्या हॉटेलचा एकच नऊ नंबर असतो.
अरे तो म्हण
अरे काय तो म्हणून म्हणला दहा घालून सगळ्यांना नेसत काय.
ते आपल्याला हे बघायचं नाही तेवढं.
तू तू गेला ना फोटो काढत होता अर्धा तास.
आणि इथं प्रभाकर म्हणला, म्हणजे मी मी त्याला म्हणलं अजून एक आम्ही रील काढणार आहे. इथं जे खाली तिथं पिलर्स ठेवलेत नाही सगळे, इथं इथं दिसले का हे काय मागं लोखंडाचे, ते ठस करायचे एक रील काढायचे. आता बघू जरा पटकन आवरलं तर ती पण रील काढलं, एक मस्त रील पण काढून अपलोड केलेली. असं बाहेर आलं की जरा कधी कधी बुद्धी चालून जाते आणि मस्त मस्त रील्स येतात. सो आता एक केलेली थोडीशी वर्ग वल्गर रील आहे, पण ठीक आहे चालेल. आता पाऊस थोडासा येऊन गेलाय, थोडा वेळ आधी पाऊस आला होता जसं मी मागाशी म्हटलं तेव्हा पाऊस येऊन गेलाय, पण आता वातावरण एकदम एकदम आणि एकदम क्लीन झालंय, मस्त झालंय वातावरण परत. अरे खिडक्या ना उघडत,
अरे
अरे ग्रीसिंग नाही केलेला
ए, तोडशील ए. कधी आला का नाही?
हे पण ते हा
खिडकी हो का. मस्तपैकी वातावरण एकदम क्लीन झालेलं आहे. आणि आता क्लीन वातावरणात मस्तपैकी ओपनिंग कशी होती माहिती नाही, कारण की विषय काय आलाय आचारसंहिता पाच वाजता चालू होणार आणि इकडं वातावरण फुल जोरात इलेक्शनचं एकदम धुवेदार चाललंय. आणि या ब्लॉगमधनं माझं सगळ्यांना सांगणं, शिरूर मतदारसंघ, परत कसबा मतदारसंघ म्हणजे पुण्याचे पुण्याचे दोन्ही मतदारसंघ, पुणे वेगवेगळ्या दोन मतदारसंघांमध्ये माझं सगळ्यांना कळकळीची विनंती, तुम्हाला वाटल त्या उमेदवाराला तुम्ही वोटिंग करा, पण वोटिंग शंभर टक्के करा. आणि वोटिंग अशा उमेदवाराला करा जो पुढचे पाच वर्ष आपल्याला त्याच्या दारात जायला नाही लागणार, आपले काम लवकरात लवकर होतील. तेच माझं फक्त सांगणं आहे की जो उमेदवार तुम्हाला आवडतोय त्याला मतदान करा, पण मतदान करा म्हणजे करा. पाच वर्षात, प्रत्येक पाच वर्षात आपल्याला एकच अधिकार असतो की आपण किंग असतो आणि आपण आपण किंग मेकर असतो आणि आपण खूप सारे किंग घडवतो. माझ्या भाषेत तरी विषय तो आहे की आपण किंग असतो आणि आपण किंग मेकर घडवतो. मी मागच्या वेळेस आता माझं दिलं होतं वोटिंग कार्ड हे करायला, पण माझा काहीतरी आधार कार्डचा इश्यू झाला, त्यामुळे यावेळेस मला वोटिंग नाही करता येणार आहे. पण माझे जेवढे मित्र आहेत मी त्यांना सगळ्यांना सांगितले प्रॉपर वोटिंग करा. मम्मीला पण सांगितले वोटिंग करायची, पप्पाला सांगितलं वोटिंग करायची म्हणजे करायची, वोटिंग करा. आता आम्ही सगळं आवरतो, पहिले जेवण येणार आहे, आता आंघोळ बिंघोळ करतो, जेवतो.
लाईक बी करा की लाईक.
आणि असला रावस आता मी हे घालणार ना मस्त ड्रेसअप. आता बघू, मी ब्लेझर आणलंय, हे मला ब्लेझर आणलंय. अस्मिता मला सारखी म्हणते की तू ओपनिंगला जाताना असं नॉर्मल जातो, जरा काहीतरी चांगलं घालायचं. म्हणलं ठीक आहे चल ह्या वेळेस बघूया. तर नंतर ना काय काय म्हणला? नवऱ्याची काळजी. अरे तुला आता मी किती ब्लॉग मध्ये सांगू, जळता रे तुम्ही, तुझ्याकडे नाही ना नासक्या. चलो ठीक आहे. हे बघा जेवणाचा आवाज दिला त्याला, म्हणलं जेवण आलंय प्रभाकर, असला पटकन आलाय बाबा बाबा.
काय नाही का,
हे बघा आमचं ताट लावले होते, त्याला म्हणलं फक्त अरे जेवण आलंय नाही का, किती वेळ लागलो? आ, आलो आलो आलो, लगेच लगेच हातबीत धुवून लगेच भाऊ तयार. हा कसं आहे मेनू?
टिश्यू टिश्यू वापरते.
मेनू कसं आहे?
एक नंबर. बटर रोटी मागवली का नाही आपल्याला?
आहे ना भाऊ.
हा, मला वाटलं तू तुझ्यासारखं सुक्का आपण खातच नाही आयुष्यात.
हा ना रुतबा हो, शेटचे शेट अख्खा नागडा झाला ना तरी शेट शेट राहणार. रुतबा रुतबा त्याचे हाडं बिडं मोडले, हात तो असं फ्रॅक्चर मध्ये असला तरी तो शेट असणार, तो असं करणार, शेट शेट है ना.
रुतबा आपलं सालटी गेले तरी.
शेट आहे ना माझ्या आयुष्यातलं लयच काहीतरी वेगळं कॅरेक्टर. जाऊ दे. फायनली आता सात साडेसात वाजलेले, थोडासा लेटच केली ओपनिंगला आणि प्रॉपर आपण रेडी झालेलो एकदम ओके मध्ये. खूप भारी भारी दिसतंय असं मला वाटतंय. एकदम हार्डवाला विषय. कसं दिसतंय मला सांगा. मला ऍक्च्युली हे कळत नाही, खूप घालत नाही रे ब्लेझर. सो असं मला चांगलं दिसतंय का बटन लावून चांगलं दिसतंय हे मला जरा कमेंटमध्ये सांगत चला. आणि एकदम प्रॉपर विषय गोल पृथ्वी गोलवाला आपला गेटअप एकदम ओके मध्ये. थांब, मी लाख्याकडे कॅमेरा तो दाखवतो, तिकडे नाही दाखवा जरा. फाईव्ह करू one extra.
One x आहे.
Ready to the opening. आणि ओपनिंगचा विषय असा झालेला आहे की पाऊस वगैरे पडल्यामुळे किंवा अजून तिथं आचारसंहिता लागलेली आहे आता इलेक्शनमुळे, सो तो ओपनिंगचा काय रिस्पॉन्स आहे माहीत नाही, पण ओपनिंगला गेल्यानंतरच कळतं की किती क्राऊड असतो, काय असतो. आणि सगळे जे माझ्यावर प्रेम करतात, रायबा फॉरमेन्सवर प्रेम करतात, ते सगळे सगळे वेळात वेळ काढून प्रत्येक ओपनिंगला येत असतात. केक बरीला पण भरपूर लोक आले होते. सो इथं पण अपेक्षा भरपूर लोक असतील जे मला रोज बघतात, माझ्यावर प्रेम करतात, मला सपोर्ट करतात. सो चला बघूया.
चला
Thank you. राहू दे राहू दे. हळू पोरं पोरं गाडी
गाडी बघा रे,
हा राहू दे, चल.
जय महाराष्ट्र,
जय महाराष्ट्र. हळू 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 हो
जय महाराष्ट्र.
चला.
हळू रे, खाली बघा गाडी. Bye, love you. पस्तावा झाला रे भाऊ थांबून.
हा, इकडे गेला.
आम्ही ना इथं थांबलो होतो आता चर्चा करत थोडीशी, काय चाललंय काय चाललंय त्याच्यावर. इथं मुंग्याला फोडून घालायच्या पुट्यात
याच्या बी लागली.
तुझ्या गेला तुझ्या तुझ्या चपलीत गेला ना.
आणि
आज विचित्र दिवस चाललेला. मित्रांनो, आजचा दिवस खरंच खूप वाईट आहे, लय बेकार विषय चाललेला आहे. आता पण ओपनिंगच्या इथं भांडण आली आणि इथं पण विषय झालाय, डायरेक्ट डायरेक्ट विषय खोल झालाय डायरेक्ट वाटतं.
तीन सौ दो, तीन सौ दो.
तीनशे दो झाली वाटतं डायरेक्ट विषय, डायरेक्ट लपडा
बघून येऊ का रे भाऊ जरा?
हा जा.
दोन्ही लपड्याची रमणी झाली.
तीनशे दोन वाजले.
लयच लयच मोठा विषय झालेला आहे. आजचा दिवस काय मला चांगला वाटत नाहीये. आता आम्हाला पटकन घरी जायची खूप खूप इच्छा आहे नाही का, लयच विषय झाला असा. मी थोडंसं थोड्या वेळाने बोलतो शांत होऊन, मी लय गडबडीत मला येडा झालोय मी जरा.
मोटर झाली.
चला मित्रांनो, मी अर्धेपर्यंत गाडी चालवली, रोड एवढा खराब होता. मी येताना पण आता एक पिकअपचं छोटासा छोटासा फुटेज आहे, तिथं पण ॲक्सिडेंट झाला होता. आज मी माझ्या लाईफमध्ये एवढे ॲक्सिडेंट एकाच टायमाला पहिल्यांदा बघितलं ते एवढे ॲक्सिडेंट. मी अक्षरशः खरंच घाबरलो होतो. मी झोपलो ना तेव्हा मागं, तेव्हा मला लका म्हणला की मला थोडंसं रात्री चष्मा नाही लागलाय, त्यामुळे मला थोडंसं विजिबिलिटी कमी झाली. तर मग मी घाबरून घाबरून झोपलो की बाबा हे अशी एखादी गाडी थोड्या वेळाने चढल ना आम्हाला बी खाटल्यात घेऊन जातं. पण तसं काय झालं नाही, उठलो तेव्हा डायरेक्ट मी कॉन्टॅक्ट होतो, त्यामुळे जरा ओकेमध्ये कार्यक्रम झाला. आजचा दिवस कसा गेला आमचा आम्हालाच माहिती, लय बेकार विषय आलाय. अर्धे तो विषय मी ब्लॉगमध्ये दाखवले पण नाही, कारण की ते विषय निपटण्यामध्ये आमचा टाइम गेला. पण जाऊ दे, आता आम्ही आलेलो आहे. प्रभाकर शेठ काय म्हणता
काय नाही, व्यवस्थित पद्धतशीर पोचले. किती वाजलेत? अडीच वाजलेत आत्ता.
ब्लॉगबद्दल काय म्हणणं आहे?
ब्लॉग बद्दल काही नक्की बघा तुम्ही.
नाही नाही, रोजचं ते मागाशी मला आत्ता टिप्पणी देत होता ते.
आणि आणि आता सध्याला तर इतके दिवस ब्लॉग बनवत नव्हतो, आत्ता तर सध्याला चालू केले ते. आणि रोज रोज एक ब्लॉग येणार तुमच्यासाठी भेटीला, रोज नवीन काही ना काय येणार.
हां
शक.
हां, रोज काय ना काहीतरी येणार म्हणजे यांना काम धंदे सोडायला लागतात ते. याला याला हाकलून देतात आता थोड्या दिवसांनी काम. फोन करून सांगतो मी नाही येणार, सुट्टी <laughs> एक दिन हाकलले. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंच संपतोय. Love you, keep supporting. Blog बघत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या रे, लपड्याची कामं होतात. बोलू का अशोक मामाला? Love you.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Love you guys, love you.